नमस्कार मित्रांनो, आज आपण सकाळच्या पहारी चिमण्या चिवचिवल्या हे गाणार आहोत. जर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर आपण गाणं गाऊया. चिमण्या चिवचिवल्या सकाळच्या पारी, हरी माझा जागी झाला. सूर्य उगवला सकाळच्या पारी, हरी माझा जागी झाला. चिमण्या चिवचिवल्या. पवा वाजती मंजूळ, दत्तात्रय स्वामीची दह्या दुधाची आंघोळ. पवा वाजवती मंजूळ, दत्तात्रय स्वामीची दया दुधाची आंघोळ. चिमण्या चिवचिवल्या हरी माझा जागी झाला. चिमण्या चिवचिवल्या. सकाळच्या पारी वाणी वाजवितो बारीक, दत्तात्रय स्वाम्याचे उपहारालाही खारीक. सकाळच्या पारी वाणी वाजवितो बारीक, दत्तात्रय स्वामीच्या उपहारालाही खारीक. चिमण्या चिवचिवल्या सकाळच्या पारी, हरी माझा जागी झाला. चिमण्या चिवचिवल्या. भरली गंगूबाई पाणी मारित उकळ्या, दत्तात्रय स्वामीच्या जठा मोकळ्या. भरली गंगूबाई पाणी मारत उकळ्या, दत्तात्रय साधूच्या जठा मोकळ्या. चिमण्या चिवचिवल्या हरी माझा जागी झाला. चिमण्या चिवचिवल्या. जाळीच्या बाबाची यात्रा भरली काटोकाट, हाती उपहाराचे ताट, देवादर्शनाला वाट. जाळीच्या बाबाची यात्रा भरली काटोकाट, हाती उपहाराचे ताट, देवादर्शनाला वाट. चिमण्या चिवचिवल्या हरी माझा जागी झाला. चिमण्या चिवचिवल्या. भरली गंगूबाई पाणी लागले तोफाला, शिलाबाई हाका मारे दत्तात्रय सरण्याला. भरली गंगूबाई पाणी लागले तोफाला, शिलाबाई हाका मारे दत्तात्रय सरण्याला. चिमण्या चिवचिवल्या हरी माझा जागी झाला. चिमण्या चिवचिवल्या. जाळीच्या बाबा राहते जाळीच्या रानात, वाडीला उपहार केळीच्या पानात. जाळीचे बाबा राहते जाळीच्या रानात, वाढीला उपहार केळीच्या पानात. चिमण्या चिवचिवल्या, हरी माझा जागी झाला. सूर्य उगवला सकाळच्या पारी, हरी माझा जागी झाला. चिमण्या चिवचिवल्या. धन्यवाद. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.